नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत चातुर्वर्ण व्यवस्था. तर काय आहे ही चातुर्वर्ण व्यवस्था, ते आपण आज जाणून घेऊया. त्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र हे आहेत. त्यामध्ये सांगण्यात आले की ब्राह्मण हे ब्रह्माच्या तोंडातून जन्माला आले, दुसरे क्षत्रिय हे ब्रह्माच्या बाहूतून जन्माला आले, तिसरे वैश्य हे ब्रह्माच्या मांड्यातून जन्माला आले व चौथे शूद्र ते ब्रह्माच्या पायातून जन्माला आले. त्यामुळे शूद्राला चांगले ऐकण्याचा, चांगले बोलण्याचा, चांगले राहण्याचा, खाण्याचा, शिक्षणाचा कशाचाही अधिकार नव्हता. त्याचबरोबर स्त्रियांनाही हे अधिकार नव्हते. तुम्ही म्हणाल शूद्राबरोबर त्यांच्या स्त्रियांनाही अधिकार नसतील, तर तसे नाही. शूद्राबरोबरच ब्राह्मण स्त्रियांनाही हे अधिकार नव्हते, त्यांनाही शूद्राबरोबर जोडण्यात आले होते. त्यामुळे प्रश्न पडतो की ब्राह्मण स्त्रिया ब्रह्माच्या तोंडातून जन्माला आल्या नव्हत्या का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया चातुर्वर्ण व्यवस्था. ब्राह्मण तत्त्वज्ञान हे चार सिद्धांतावर आधारलेले आहे. पहिला सिद्धांत असा की वेद हे केवळ पवित्र आहेत असे नसून ते अचूक आहेत आणि त्यांचा अधिकार वादातीत आहे. म्हणजे ज्याविषयी कोणताही वाद नाही किंवा शंका नाही. ब्राह्मण तत्त्वज्ञानाचा दुसरा सिद्धांत असा की योग्य ते वैदिक यज्ञ केले, धार्मिक विधी आणि समारंभ पार पाडले आणि ब्राह्मणांना दक्षिणा दिली तरच आत्म्याला मुक्ती मिळते. म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यांतून त्यांची सुटका होते. वेदात सांगितलेली आदर्श धर्माचीच कल्पना ब्राह्मणांपाशी होती अशी नव्हे, तर आदर्श समाजाविषयीही त्यांची एक कल्पना होती. या आदर्श समाज रचनेला त्यांनी चातुर्वर्ण असे नाव दिले. चातुर्वर्णाची कल्पना वेदात सांगितलेली आहे आणि ज्या अर्थी वेद हे सखलनातीत व वादातीत आहेत त्या अर्थी समाज रचनेची चातुर्वर्ण पद्धतीसुद्धा बंधनकारक आणि वादातीत आहे. ही समाज पद्धती काही विशिष्ट नियमावर आधारलेली होती. पहिला नियम असा की समाज चार वर्णात विभागला जावा. 1 ब्राह्मण, 2 क्षत्रिय, 3 वैश्य आणि 4 शूद्र. दुसरा नियम असा की या वर्णात सामाजिक समता असू शकत नाही. वर्गवार विषमतेच्या नियमाने ते परस्पराशी बांधले गेले पाहिजेत. सर्वांच्या वर ब्राह्मण असले पाहिजेत, ब्राह्मणांच्या खालोखाल पण वैश्यांच्या वर क्षत्रिय, क्षत्रियांच्या खालोखाल परंतु शूद्रांच्या वर वैश्य आणि शूद्र हे सर्वांच्या खाली असले पाहिजेत. हक्क आणि अधिकार यांच्या बाबतीत या चार वर्णात समानता असू शकत नव्हती. हक्क व अधिकार यांचा प्रश्न वर्गवार विषमतेच्या नियमावर आधारलेला होता.
ब्राह्मणाला त्यांच्या इच्छेप्रमाणे हवे असतील ते सर्व हक्क आणि अधिकार असत. पण ब्राह्मणांना जे हक्क व अधिकार मिळत ते क्षत्रियाला मिळत नसत. त्याला वैश्यापेक्षा जास्त हक्क व अधिकार मिळत. वैश्याला शूद्रापेक्षा अधिक हक्क व अधिकार असत, पण क्षत्रियाला मिळणारे हक्क व अधिकार त्याला मिळत नसत. आणि शूद्राला तर अधिकारच नव्हते, पण खास हक्क तर मुळीच नव्हते. तीन वरिष्ठ वर्गांना न दुखविता जगणे एवढाच त्याला हक्क होता. चातुर्वर्ण्याचा तिसरा नियम व्यवसायाच्या विभागणीसंबंधी होता. अध्ययन, अध्यापन आणि धार्मिक विधी करणे हा ब्राह्मणांचा व्यवसाय होता. क्षत्रियांचा व्यवसाय लढाई करणे हा होता. व्यापार हा वैश्यांवर सोपविण्यात आला होता आणि तीन वर्गाची सेवा करणे हा शूद्रांचा व्यवसाय होता. निरनिराळ्या वर्णांना दिलेले व्यवसाय हे खास त्या त्या वर्णासाठी होते. एका वर्णाच्या व्यवसायात दुसऱ्याला शिरता येत नसे. चातुर्वर्ण्याचा चौथा नियम शिक्षणाच्या हक्कासंबंधी होता. चातुर्वर्ण पद्धतीने शिक्षणाचा हक्क ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या पहिल्या तीन वर्णांनाच दिला होता. शूद्रांना शिक्षणाचा हक्क नाकारण्यात आला. चातुर्वर्ण्याच्या नियमाने शिक्षणाचा हक्क केवळ शूद्रांनाच नाकारण्यात आला नव्हता, तर ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या वर्णातील स्त्रियांना देखील तो नाकारण्यात आला. आणखीन एक पाचवा नियम होता. या नियमानुसार माणसाचे आयुष्य चार आश्रमात किंवा टप्प्यात विभागले गेले होते. पहिल्या आश्रमाला ब्रह्मचर्य म्हणत, दुसऱ्याचे नाव गृहस्थाश्रम असे होते, तिसऱ्याला वानप्रस्थ आणि चौथ्याला संन्यास अशी नावे होती. पहिल्या आश्रमाचे उद्दिष्ट अध्ययन व शिक्षण हे होते. दुसऱ्याचे उद्दिष्ट वैवाहिक जीवन जगणे हे होते. तिसऱ्याचे उद्दिष्ट वैराग्य जीवनाची म्हणजे गृहत्याग न करता कौटुंबिक बंध तोडून टाकणाऱ्या जीवनाची ओळख करून देणे हे होते. चौथ्या आश्रमाचे उद्दिष्ट माणसाला ईश्वराचा शोध घेण्यास व त्याच्यात विलीन होण्यास समर्थ करणे हे होते. या आश्रमाचे फायदे फक्त तीन वरिष्ठ वर्णाच्या पुरुषांनाच घेता येत असत. पहिला आश्रम शूद्र व स्त्रिया यांच्यासाठी नव्हता. त्याचप्रमाणे चौथाही आश्रम शूद्र व स्त्रियांना वर्ज्य होता. चातुर्वर्ण्य नावाची अशी होती दिव्य आदर्श समाजरचना. तिला चातुर्वर्ण असे नाव देण्यात आले होते. ब्राह्मणांनी नियमाला आदर्शाचे स्वरूप दिले आणि कुठल्याही पळवाटा किंवा उणिवा न ठेवता तो आदर्श प्रत्यक्षात उतरविला. चातुर्वर्ण्याच्या नावाने ब्राह्मणी धर्माने केलेली समाजरचना ही नैसर्गिक नव्हती. तिच्यातील वर्गरचना सक्तीची आणि जुलमी होती. विशिष्ट वर्गाच्या मतलबानुसार तयार केलेली अशी ती समाजरचना होती.
ब्राह्मणांची चातुर्वर्ण पद्धती ही कधीही न बदलणारी कायम स्वरूपाची अशी समाजरचना होती. एकदा ब्राह्मण झाला की तो कायमचा ब्राह्मण, एकदा क्षत्रिय झाला की तो कायमचा क्षत्रिय, एकदा वैश्य झाला की तो कायमचा वैश्य आणि शूद्र तो कायमचा शूद्र. ही समाजरचना व्यक्तीच्या जन्मावरून प्राप्त झालेल्या दर्जावर आधारलेली होती. या व्यवस्थेत माणसाचा दुर्गुण कितीही भयंकर असला तरी त्यामुळे त्याचा दर्जा कमी होत नसे आणि त्याचा सद्गुण कितीही मोठा असला तरी त्याचा दर्जा उंचावण्याच्या दृष्टीने या सद्गुणाला काहीही किंमत नसे. योग्यता आणि प्रगती यांना या समाजरचनेत स्थान नव्हते. चार वर्णाचे व्यवसाय देखील निश्चित केले गेले होते. व्यवसायाची निवड करण्याचे स्वातंत्र्य कुणाला नव्हते. शिवाय हे व्यवसाय काम करण्याची कुशलता यानुसार निश्चित करण्यात आले नव्हते, तर ते जन्मावरून निश्चित केले गेले होते. दुर्बलांना दडपण्यासाठी व पिळवण्यासाठी आणि त्यांना पूर्णपणे दास्यात ठेवण्यासाठी ही योजना करण्यात आली होती. ब्राह्मण तत्त्वज्ञानाने ज्यांची माणुसकी पार नष्ट करून टाकली होती त्या शूद्र आणि स्त्रिया या दोन वर्गांना या समाजव्यवस्थेविरुद्ध बंड करण्याचे सामर्थ्य नव्हते. तर ही होती चातुर्वर्ण व्यवस्था. धन्यवाद.